kingaon या गावातील शेतशिवारातून मनवेलकडे जाणाऱ्या जुन्या रस्त्यावर शेतशिवारातून एक महिला त्याच्या सात वर्षीय बालकासोबत शेतकाम करून घरी परत येत होती. दरम्यान या महिलेसोबत असलेल्या सात वर्षीय बालकावर बिबट्याने हल्ला चढून त्याला ठार केले आहे. ही घटना गुरुवार दिनांक सहा march रोजी दुपारी दोन वाजता घडली असून घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी, पोलीस प्रशासनाचे अधिकारी, माजी आमदारसह नागरिकांनी शेतात धाव घेतली आहे व आता सदर बालकाचा मृतदेह पंचनामा करून yawal येथे आणण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमुळे किनगावसह परिसरात खळबळ उडाली आहे. kingaon या गावातून मनवेलकडे जाणारा जुना रस्ता आहे. या रस्त्यावर सुरेश जीवराम चौधरी यांच्या शेतात कामासाठी सुनीता बारेला ही महिला आली होती. तिच्यासोबत तिचा सात वर्षीय बालक केशव प्रेमा बारेला हा होता. दरम्यान आई आणि मुलगा हे शेतबांधावरून येत असताना अचानक बिबट्याने या बालकावर हल्ला चढवला आणि या बालकाला आईच्या तावडीतून ओढले आणि त्याला ठार मारले. सदर घटनेनंतर घटनेची माहिती नागरिकांना मिळताच वन विभागाला माहिती देण्यात आली. वन विभागाचे yawal वन क्षेत्राचे अधिकारी जमीर शेख, प्रथमेश हाळपे, वनक्षेत्र अधिकारी सुनील भिलावे, त्याचप्रमाणे माजी आमदार रमेशदादा चौधरी, शेतकरी सुरेश जीवराम चौधरी, पोलीस पाटील, यावलचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर हे पथकासह त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून आता मृतदेह yawal आणण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या घटनेमुळे किनगावसह परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
ड्रोन पण तिकडे पाठवला. पहिला तुमचा ड्रोन फिरून घ्या. ड्रोन फिरून घ्या. बाकीचं तुम्ही सगळ्यांना एकदा अनाऊन्स करून टाका की इथं लहान मुलं वगैरे कोणी शेतामध्ये असेल तर त्यांनी पहिल्यांदा बाहेर काढा. ठीक आहे. बाकी आता जे पोलीस आल्यानंतर यांचं झालं इथं पंचनामा वगैरे, तर पोस्टमार्टमसाठी पाठवून द्या त्यांना आणि ते पुढची प्रोसेस सुरू करून टाका. मीन तुम्ही तुमच्या स्टाफला सांगून द्याल, ते पत्र वगैरे तयार करतील, पाठवून द्या, म्हणजे ते इमिजिएट रिलीफ काय असेल त्यांना आपण करू. ठीक आहे. अब बाकी ज्यादा लोग मत रुकना.
गर्दी कम करो.
पाच ठिकाणी कॅमेरा ट्रॅप लावला. त्याचे नेहमीचे तुम्हाला माहिती असेल ना कुठनं येणं जाणं त्याचं आहे बऱ्यापैकी.
ते आमचे माणसं सांगते ना तसं.
हा, कॅमेरा ट्रॅप लावा पहिल्यांदा, ड्रोननी सगळं पहिल्यांदा बघून घ्या पुढं काय आता सध्या आहे का इथं आणि अनाउन्समेंट वगैरे करा. तुम्ही सुद्धा गावातल्या लोकांना सांगून द्या की लहान मुलं वगैरे, कारण काय ते सगळे बाहेर आलेले लोक आहेत है ना, म्हणजे त्यांचा मुलगा काय आपलं काय आपलं सगळे एकच आहे ना.
हो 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 बरोबर. हा ना, तो आपला नाही ना.
ते लहान मुलगा आहे ते, म्हणजे त्याची काही चुकी नव्हती, तो तो आपल्या आईबरोबर चालला होता है ना.
तो आई जवळ चालत होता
तर असा इन्सिडेंट परत व्हायला नको.
आणि काही नाही, दहा मिनिटापूर्वी झाला गावातून.
दहा मिनिटापूर्वी गावातून आला त्याच्या मामाबरोबर आणि फक्त आई बरोबर गेला ना डायरेक्ट.
बिबट्यांचं काय ना, म्हणजे मोठ्या व्यक्तींवर शक्यतो हल्ले करत नाही है ना.
नाही
बिबट्या हा वाघासारखा नाही, बिबट्या एकदम अं, असा प्राणी लाजळू प्राणी, त्याला आवाज आला की लगेच पळून जातो. त्याचा एकच आहे कुत्री, ते शेळ्या बकऱ्या आणि लहान मुलं. तर त्याच्यामुळं लहान मुलांना शक्यतो अशा ठिकाणी आणू नका, है ना. मोठ्यांचा काही इश्यू नाही. आणि ते तुम्ही जरी काम करत असाल तरी पण तुमचं काहीतरी गाणे वगैरे वाजवणं किंवा बाकीचे काही मोबाईल गाणे लावून ठेवायचे, तुम्ही काम केलं तरी चालेल. आवाज झाला पाहिजे, शांतता असेल काय असेल ना तर मग ते थोडंसं है ना, त्याचे अटॅक करायचे.
आणि हा, आणि विशेष म्हणजे हे मेंढपाळ लोक आहेत ना, पहा, स- सर्वात सोपी शिकार ते आहे, त्यामुळे ते ज्या ज्या त्यांच्या रुटीन.
त्याच्यामध्ये जर मेंढपाळ असेल नाही तर तिथं तुमच्या तो शेजारी तो फिरतोय तिथं.
हा, हा, हा.
त्याच्यामुळे येतो तो.
आता आपल्याला
तर ते- ते थोडंसं त्यांना
सर, त्यांना
शिरागड
इथे किती अंतर आहे मेंढीवाल्यांचं?
बरंच अंतर आहे पुढे आता.
असं आहे का?
पण अगोदर डांभुर्णीकडे इकडेच होतं ना.
तुमचं ते पाणी दिलं ते. आता बघा ऊसाचं शेत आहे. मी शिरूरमधनं आहे, मी पुण्यामधनं आहे.
नंतर
आमच्याकडे सगळ्यात जास्त प्रॉब्लेम चालू आहे जुन्नर आणि शिरूर. सगळं ऊसाची शेती आहे, पाणी वगैरे दिलं की थंड वातावरण राहतं, तो आतमध्ये जाऊन बसतो आणि लपायला जागा आहे त्यांना. त्यांची पिल्लं इथंच होतात, त्या आता ते जंगल विसरले, ते सगळे शेतामध्येच राहायला सुरुवात केली त्यांनी. तर त्याच्यामुळे कसं आहे की आपल्याला पण ते थोडंसं काळजी घेऊन काम करावं लागेल त्याच्यामध्ये. ठीक आहे, ते पहिल्यांदा सगळ्यांना
सगळं लक्ष असू द्या, आम्ही आमचं आमचं पूर्ण मदत लागेल
शंभर टक्के असतील. मला कोणाची कंप्लेंट यायला नको या एरियामध्ये. पहिल्यांदा तुम्ही तुमची लोक वगैरे फिरून अनाउन्समेंट करून घ्या.
Yes sir.
भोंगा लावून गाडी चालू करायची.
Yes sir.
पहले
आणि ही प्रोसेस पोलिसांना ते बोलून पहिल्यांदा प्रोसेस पास करून.
नहीं, पहला इनका निरोप आया मुझे तो मैंने बिलाल साहब को लगेच लगाया.
नहीं नहीं, अच्छा अच्छा काम किया, अच्छा काम किया आपने.
हैं? अब बिलाल साहब सब देखो सबको लगाया, ऐसा सबको क्या भाई जल्दी आ जाओ.
मागच्या वर्षी जसं ऍक्टिव्हिटी वाढली ना सर त्यांची, आपली भेट झाली होती ना?
मालूम था मुझे.
मी आलो होतो लागले.
बरोबर. मागच्या वर्षी जेव्हा त्याची ऍक्टिव्हिटी वाढली ना तेव्हा सरांची आणि माझी भेट झाली होती. मी त्यांना तसं कल्पना दिली होती. त्यांनी जे सांगितलं होतं ते त्यावेळेस उन्हाळ्यात गरज होती, आम्ही ते केलं होतं, त्यामुळे आम्हाला काही तसं व- जाणवलं नाही. पण ज- पावसाळा लागला नंतर आमचंही शेतात जाणं उशिरापर्यंत थांबणं बंद झालं, मग या सगळ्या गोष्टी निग्लेक्ट झाल्या.
एकदम अनएक्सपेक्टेड आहे ना, दुपारी शक्यतो इन्सिडेंट होत नाही.
होत नाही ना, खरंच नाही.
अर्ली मॉर्निंग किंवा संध्याकाळी थोडंसं अंधार झाल्यानंतर. हे आता पहिल्यांदा असं झालंय. तर त्याचे जे पायाचे ठसे आहेत ना, तो पूर्ण ग्रोन झालेला नाहीये.
हा.
म्हणजे सगळं सरळ सरळ सांगायचं तर आपलं जसं एक चौदा पंधरा सोळा वर्षाचा तरुण म्हणजे वयात येणारा मुलगा असतो ना, तशा टाईपचा है ना. म्हणजे पूर्ण असा वाढलेलं पण नाही की तीस एक वर्षाचा बत्तीस वर्षाचा थोडासा असेल तर ते काय कर- हा तर ते काय करतात ना, ते प्रयत्न करतात किल करायचं.
बरोबर.
म्हणजे थोडं काय जमतंय का, काय जमतंय का वगैरे असं ते त्याचा शिकतोय.
म्हणजे ते शिकताय.
शिकताय.
असं परत इन्सिडेंट घडू नये म्हणून थोडस तुम्ही काळजी घ्या.
मागच्या वर्षी जो ज्या ज्या ऍक्टिव्हिटी बद्दल मी सरांशी बोललो होतो ना, त्या एरियात थोडं फ- ठसे याच्यापेक्षा मोठ्या साईजचे आहेत.
ओके
हो.
म्हणजे दुसरा प्राणी.
मागच्या वर्षी जो त्यांनी फोन केला होता, मी ज्या जागेवर गेलो होतो, अं, तापीवरती घाट आहे, त्या घाटावर गेलो होतो आम्ही. तर तिथं म्हणजे अं, मोठा पण होता आणि सोबत पिलांची ठसे होती.
ओके
हो.
इथं बाकी नाही ना, एकच दिसला ना, म्हणजे आता जे तुम्ही बघताय एकच फिरतोय.
हो सर. तो सर विभक्त झाला असेल असं एक अंदाजित वाटतं.
नाही, ठीक आहे.
हां हां.
तुम्ही आज बघा हे सगळं ड्रोन वगैरे लावून
सर.
परवाला परवाला एक डा- मनवेलचा एक मा- शेतकरी होते, त्यांना समोरासमोर दिसला होता.
स्टाफ वगैरे ठेवा. हम्म, हम्म. मग तुम्ही इंटिमेट का नाही करत?
बैलगाड्यावर होता तो आणि ते त्याने मला आज सांगितलं, जेव्हा हा इन्सिडेंट झाला तेव्हा त्याने आता मला
गावात पहिल्यांदा सांगा त्यांना बिबट वगैरे कसा दिसतो, वाघ कसा दिसतो, त्याचे पोस्टर्स लावून मग तिथं लिहा
हो सर.
सर.
की जर असा प्राणी कोणाला दिसला इथं है ना, तर वन विभागाला कळवा, त्याचा नंबर वगैरे तुमचा सोडून द्या त्याच्यावर.
हो सर.
आर एफ वनचा, आर वनचा वगैरे नंबर आहे, ऑफिसचा नंबर आहे तिथं, तो सोडून द्या.
सर.
ते काय आहे ना, लोकांना ते बिबट काय हे पण माहित नाही, वाघ काय हे पण माहित नाही, तर त्याचा फोटो लावला तर ॲटलिस्ट जसं यांना लँग्वेज येत नाही या मुलांना वगैरे, तर ते ॲटलिस्ट बघितलं तर कळेल तरी की असं काहीतरी दिसलंय त्यांना.
सर.
ठीक आहे, आता तो एरिया जो आहे हा मार्क करून घ्या आणि इथं तुम्ही पेट्रोलिंग वगैरे वाढवा.
हो सर.
गावातले लोक सुद्धा तुम्ही थोडंसं त्यांना सपोर्ट.
परवा ते आपल्या यांनी दिसले ना ते नाण्याले, नाण्या नाण्या
वावरातून पै वर होतो म्हणजे तिकडे जायला
अरे खालून उतरलं ते, खालून उतरलं
बाप्पा.
त्याचा फिरवा दादा.
लागली इकडं दादा, या बिले इकडं. ही मया एक येत नाही या माणसा इकडे पहिलं घरी ताण लागले वाघा मग पया प्यायचं.
तोंड दिसायला समजा.
बस रे बुवा.
सचिन दादा तिकडे जे पुढे ते रेंज नव्हते ना, तिकडे बोलायला गेले.
बोलले नाही.